आज राष्ट्रवादी कामगार सेल व शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं महापालिकेच्या समोर आमरण उपोषण आम्ही करत आहोत. आमची मागणी अशी आहे की बाबा जे शंभर कोटी रुपये आलते दोन हजार अठरामध्ये महापालिकेला, त्यात जो रस्ता धरलेला होता माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसोडे फरशीपर्यंतचा रस्ता, तो रस्ता न करता या महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी असतील, शहर अभियंता, नगर अभियंता यांनी रस्ता न करता परस्पर बिला अदा करून ठेकेदाराला व महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना पोसण्याचा या ठिकाणी त्यांनी घाट घातलेला आहे. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की बाबा या महापालिकेचे जे शहर अभियंता, नगर अभियंता यांची खातेनिहाय चौकशी करा. तो रस्ता झालेला नाही, तो रस्त्याचं टे थर्ड पार्टी ऑडिट करा. त्या ठिकाणी बोर्ड नाही आहे रस्त्याला की बाबा किती साली केलं आहे, त्याचं देखभाल दुरुस्त किती वर्ष आहे. त्यामुळं आमचं ठोस आरोप आहे की तो रस्ता न करता आम्ही वारंवार त्याच्यावर पत्रव्यवहार केलोय. आमचे महापौर, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी असतील, त्यावेळीचे आयुक्त उपायुक्त असतील, यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलोय, माहिती अधिकार मागवला, तरी सुद्धा महापालिकेचे शहर अभियंता, नगर अभियंता, नगरगट्ट अभि कर्मचारी आहेत, कुठल्याही पद्धतीचं त्यांना भेटभाट नाही. त्यामुळं यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. या रस्त्याच्या संदर्भात जे भ्रष्ट किंवा जे दोषी कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी, अशी आमची मागणी आहे. येत्या दोन दिवसात आमच्या आंदोलनाचा दखल घेऊन महापालिकेचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांनी त्यांच्यावर कारवाई न केल्यास याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू करू आम्ही या ठिकाणी असा इशारा देत आहोत.